नमस्कार. आजचा आपला विषय आहे Economical Terrorism or Economical Security. सध्या आर्थिक सुरक्षेच्या संदर्भात, इकॉनॉमिक इकॉनॉमिकल सेक्युरिटीच्या संदर्भात अनेक चर्चा देशभरामध्ये होत आहेत. कुठलेही राष्ट्र सुरक्षित राहण्यासाठी राष्ट्राच्या सुरक्षेची संकल्पना पूर्वी सीमा सुरक्षा असली पाहिजे, नागरिक सुरक्षा असल्या पाहिजेत अशा स्वरूपाची होती. ती आधुनिक कालखंडामध्ये बदल होत चाललेला आहे, त्या संकल्पनेतच बदल झालेला आहे. राष्ट्र सुरक्षित राहण्यासाठी त्या राष्ट्राची अर्थव्यवस्था जी आहे ती अर्थव्यवस्था सुरक्षित असणे अधिक महत्त्वाचं मानलं जातं. कुठलंही राष्ट्र या एकविसाव्या शतकामध्ये सर्वायवल करू शकण्यासाठी, व्यवस्थित सुरक्षित अशा स्वरूपाचं राष्ट्राचा विकास होण्यासाठी त्या राष्ट्राची अर्थव्यवस्था जी आहे ती अर्थव्यवस्था सुरक्षित असावी लागते. त्यामुळे राष्ट्राची आर्थिक वृद्धी, इकॉनॉमिकल ग्रोथ ऑफ नेशन हा एक पार्ट आजच्या कालखंडामध्ये अधिक महत्त्वाचा म्हटला जातो. राष्ट्र आर्थिक वृद्धी कशा स्वरूपाची करते आहे, इकॉनॉमिकल ग्रोथ कशा पद्धतीने होते आहे आणि इकॉनॉमिकल ग्रोथ होत असताना नागरिकांचा पैसा जो आहे तो सुरक्षित असावा लागतो. ज्या कुठल्या इन्व्हेस्टमेंट माध्यमात लोकांनी पैसा इन्व्हेस्ट केलेला आहे, गुंतवलेला आहे, तो गुंतवलेला पैसा सुरक्षित असणे अधिक महत्त्वाचं मानलं जातं. पूर्वी सगळे राष्ट्रातले नागरिक जे आहेत, भारत भारतातले विशेषतः सगळे नागरिक आपला पैसा हा बँकेत ठेवत होते आणि बँक पण एकूण भारतीय बँकिंग सिस्टीम जी आहे त्या बँकिंग सिस्टीममधनं नागरिकांना परतावा, त्याचं बेनिफिट जे आहे ते बेनिफिट पण व्यवस्थित मिळत होतं. म्हणजे मला मला चांगलं आठवतं, लहानपणी बँकेत पैसा ठेवला की एक साधारणतः पाच वर्षात तो दुप्पट होतो. त्यासाठी सुरक्षित ठेव योजना असायची, फिक्स डिपॉझिट योजना असायची. त्या फिक्स डिपॉझिट योजनेमध्ये सर्व नागरिक, देशातील नागरिक हे इन्व्हेस्ट करायचे, पैसा सुरक्षित ठेवायचे आणि त्याला विशिष्ट कालावधीनंतर पाच वर्षांनी, पूर्वी सुरुवातीला पाच वर्षांनी तो दुप्पट होत होता.
त्यानंतर मग ते सहा वर्षांनी, मग सात वर्षांनी, आठ वर्षांनी असं ते वाढत वाढत गेलं. आणि आता बँकेत जर का पैसा सुरक्षित ठेवला, बँकेत ठेवला तर तो दुप्पट होण्यासाठी दहा ते बारा वर्ष लागतात. त्याला पर्याय उपलब्ध झाला. लोकांनी पैसा कमी कालावधीत अधिक मिळावा यासाठी वेगळा एक पर्याय, शेअर मार्केट हा एक वेगळा पर्याय देशाने उपलब्ध करून दिला. परंतु पूर्वी म्हणजे मी मला चांगलं आठवतं की चौदा टक्क्यापर्यंत लोकांना बँकेतनं परतावा मिळत होता. हा चौदा टक्क्यापर्यंतचा परतावा जो आहे तो वर्षभरातच तुम्हाला शेअर मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले, गुंतवणूक केली की त्यातनं परतावा मिळेल अशा स्वरूपाची व्यवस्था ही केली गेली. लोकांनाही ते अधिक परतावा मिळतो आहे अशा स्वरूपाचं लगेच वाटू लागलं आणि लोक शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवू लागले, त्याचा रिटर्न्स मिळू लागला. लोकांना, नागरिकांना एका अर्थाने म्हणजे ही सिस्टमॅटिकली लोकांना आपला पैसा जो आहे तो एका सट्ट्यामध्ये गुंतवणूक करायला लावला. म्हणजे हिंदीत त्याला जुवा असं म्हणतात. अशा लोकांना तो इन्व्हेस्टमेंट करायला लावला आणि त्याचा परतावाही लोकांना मिळू लागला. परंतु ती जी काही व्यवस्था आहे ती व्यवस्था कितपत सुरक्षित आहे, शेअर मार्केट व्यवस्था जी आहे ती कितपत सुरक्षित आहे, हा आजच्या घडीला विचार करण्यासारखा मुद्दा आहे. शेअर मार्केट आणि त्याच्याशी संबंधित अनेक मुद्दे जे आहेत त्या मुद्द्यांवर भारतभरामध्ये सध्या मोठा गदारोळ माजलेला आहे, गोंधळ निर्माण झालेला आहे आणि सर्वसामान्य शेअरधारक जे आहेत, सर्वसामान्य शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे शेअरधारक जे आहेत त्यांच्या मनामध्ये कुठेतरी आपला पैसा जो आहे तो सुरक्षित आहे किंवा नाही याबद्दल साशंका निर्माण होत आहे. म्हणूनच मी या आजच्या विषयाला असं म्हटलं की हा एक मोठा Economical Terrorism अशा स्वरूपाची ही अवस्था जी आहे ती अवस्था निर्माण झालेली आहे. म्हणून राष्ट्रातली नागरिकांचा पैसा जो आहे तो सुरक्षित राहावा यासाठी सरकारने सर्वतोपरी प्रयत्न केला पाहिजे, तो होताना दिसत नाही. थांबूयात.